अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये पायलट सुमित सबरवाल यांचा मृत्यू झाला. सुमित सबरवाल मुंबईतल्या पवईचे रहिवासी होते. दुर्घटनेच्या तासाभरापूर्वीच त्यांचं वडिलांशी बोलणं झालं होतं. त्यानंतर विमानाचं टेक ऑफ झालं आणि काही क्षणातच विमान कोसळलं. या दुर्घटनेनंतर त्यांच्या कुटुंबावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळला.
कॅप्टन म्हणून त्यांची सांगता तुमच्यासमोर आहेच. त्यांनी आठ हजार दोनशे तास फ्लाईंग केलेलं आहे आणि ते कमांडर होते ह्या बोईंगवर. हे त्यांचं प्रोफेशन आणि त्यांची फ्लाईंग स्किल्स हे ॲप्टली इक्विव्हॅलंटली दाखवून देतात आणि त्याच्याबद्दल बोलण्यात काही गरज नाही. ते सोसायटीत फार जे जोपर्यंत राहिले तोपर्यंत कधीच काही इश्यू झालेला नाही, कधीच काही प्रॉब्लेम नाही. ते लोक लोक त्यांना ओळखायचे. काल सोसायटीला हे झालेलं बघून खूपच धक्का लागलेला आहे.
Zee चोवीस तास.